मुंबईत आज दोन शिवसेनेचे दोन दसरा मेळावे खरं तर होणार आहेत आणि याच निमित्ताने कलानगरच्या सिग्नलला वेगवेगळे खरं तर बॅनर लागल्याचं पाहायला मिळतंय. मी सध्या ज्या ठिकाणी उभी आहे त्या ठिकाणी शिंदे सेनेचं एक मोठं बॅनर लागलेलं आहे. शिवसेनेचा दसरा मेळावा असं मोठं टायटल आहे आणि त्याच्यासोबतच जी टॅगलाईन दिलेली आहे त्याची मात्र जोरदार चर्चा होत आहे. सोनं विचाराचं देऊ घेऊ मनसोक्त, भगवे विचार आणि भगवच रक्त अशी जी टायटल आहे ती आपल्याला शिंदे सेनेच्या बॅनरवरती पाहायला मिळते. तर त्याच्या अगदी बाजूला खरं तर Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेचं एक बॅनर लागलेलं आहे आणि त्याच्यावरती सुद्धा एक वेगळी टॅगलाईन आपल्याला पाहायला मिळते, विचार ठाकरेंचा आवाज महाराष्ट्राचा. असे दोन बॅनर, दोन वेगवेगळ्या टॅगलाईन आणि दोन दसरा मेळाव्याचे दोन बॅनर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. खरं तर आपण माहिती आपल्याला माहिती आहे की मातोश्रीच्या अंगणामध्ये नेहमीच बॅनर वॉर होत असतो आणि आज देखील दसऱ्याच्या निमित्ताने दोन शिवसेनेचे दोन बॅनर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. जशा पद्धतीने राज्यामध्ये पूरस्थिती आहे आणि त्याच्याचमुळे शिंदेंचा जो दसरा मेळावा आहे तो गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये होणार आहे, तर ठाकरेंचा जो दसरा मेळावा आहे तो दादरच्या शिवाजी पार्क या परिसरामध्ये होणार आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून आजच्या या दोन्ही दसरा मेळाव्यामध्ये दोन्ही नेते काय बोलतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि जशा पद्धतीने सध्या महारावा महाराष्ट्रावरती एक आसमानी संकट कोसळलेलं आहे, या दोन्ही महत्त्वाचे विषय आहेत आणि या दोन्ही विषयांवरती Uddhav Thackeray नेमकं काय बोलतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तसंच एकनाथ शिंदे त्यांच्या भाषणामध्ये शिवसैनिकांना काय कानमंत्र देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या आज संपूर्ण परिसरामध्ये आज आपण पाहिलं तर आपल्याला भगवे झेंडे सुद्धा लागलेले लागल्याचं पाहायला मिळत आहे आणि या सगळ्या झेंड्यावरती आपल्याला धनुष्यबाण पाहायला मिळते. कुठेतरी जेव्हापासून शिवसेनेमध्ये फूट पडलेले आहे तेव्हापासून कुठेतरी एकमेकांच्या विरोधात बॅनर लावणं असेल, झेंडे लावणं असेल, हे वारंवार घडताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि आज देखील जेव्हा दसरा मेळावा आहे, शिवसेनेची एक परंपरा राहिलेली आहे आणि तीच परंपरा जपत असताना मात्र त्याच्यामध्ये कुठेतरी वाद आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा एकमेकांना डिवचण्याचा प्रयत्न खरं तर या माध्यमातून केल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामन प्रवीण चव्हाणसह मी रुपाली बडवे, साम टीव्ही, मुंबई.